बाळांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याच्यात आपण आज पाहणार आहे की मूळ संख्या. मग जेवढ्या काही परीक्षा तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल त्या परीक्षेत सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक असतो तो असतो मूळ संख्या. मूळ संख्येहून एक पेक्षा जास्त प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक परीक्षेमध्ये दिसतात. मग मूळ संख्या कोणत्या असतात, त्या कशा पाठ करायच्या, त्या कोणकोणत्या असतात, त्या लक्षात कशा ठेवायच्या, शंभर पर्यंत किती असतात, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी आजचा जो आपला टॉपिक आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कोणता आहे, तर मूळ संख्या. मग मूळ संख्या नेमकं काय असतं, तर मूळ संख्या म्हणजेच काय, तर या ठिकाणी आपण जर डेफिनेशन पाहिजे, डेफिनेशन तर पाहणार नाही, पाठही करायचं काम नाही, फक्त एवढं लक्षात ठेवणार की ज्या संख्येला भाग जात नाही, ज्या संख्येला कोणत्याच कोणत्याच संख्येने संख्येने भाग जात नाही भाग जात नाही. आता तुम्ही या ठिकाणी असं ऐकलं असेल की ज्या संख्येला एक न व स्वतःनच भाग जातो त्या संख्येला आपण काय म्हणतो, तर मूळ संख्या म्हणजेच प्राइम नंबर म्हणतो. मग आता एक न आणि स्वतःनं कोणत्या संख्येला भाग जातो, जेवढ्या काही संख्या असतील त्या प्रत्येक संख्येला एक न भाग जातो. एकच्या टेबलमध्ये प्रत्येक संख्या येते, त्याचबरोबर त्या स्वतःनच त्या संख्येला प्रत्येक संख्येलाच भाग जातो. कोणती संख्या घेतली तर स्वतःनं भाग चालला. मग हे लक्षात ठेवायचंच काम नाही ना, प्रत्येकच संख्येला चालला. मग आपण एवढं जर म्हणलं की ते तेवढं सोडून दिल्याच्या नंतर बाकी कोणत्याच दुसऱ्या संख्येने या संख्येला भाग जात नाही. जसं आता दोन येतं, दोनला कोण कोणत्या संख्येने भाग जाईल, एकनं भाग जाईल आणि दोननं भाग जाईल, तीननं चारनं पाचनं भाग जाणार आहे का, नाही. त्याच्यानंतर तीन जर घेतले, तीनला कोणकोणत्या संख्येने भाग जाईल, एकनं भाग जाईल. आता एकनं जर प्रत्येकच संख्येला भाग चालला, मग हे लक्षात ठेवायचं काम आहे का, नाही. आता स्वतःला भाग किती जाईल, प्रत्येकच संख्येने जाईल, म्हणजे तीनला तीननं भाग जाईल, चारला चारला भाग जाईल, पाचला पाचनं भाग जाईल, सहाला सहानं जाईल, दहाला दहानं जाईल, आठला आठनं जाईल. मग प्रत्येक संख्येने भाग चालला. मग आपण सरळ सरळ म्हणू शकतो की ज्या संख्येला भागत जात नाही दुसऱ्या संख्येनं त्या संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. मग तुम्ही म्हणू शकता की पाच आहे, पाचला कोणत्या संख्येने भाग जातो, कोणत्याच नाही. पाच जर सोडले स्वतः तर दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जात नाही. तेराला कोणत्या संख्येने भाग जाईल, तेराला तेरा जर सोडले आणि एक जर सोडला तर कोणत्या संख्येने भाग जात नाही. मग सरळ सरळ आपण म्हणू शकतो की ज्या संख्येला भागत जात नाही त्याच संख्या असतात कोणत्या, मूळ संख्या. किंवा ते तशा पद्धतीने लिहून घ्यायचं असेल तुम्ही तशा पद्धतीने लिहून घेऊ शकता. त्याच्यात आपण असंही म्हणू शकतो, ज्या संख्येला ज्या संख्येला एकने व स्वतःने भाग जातो इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, त्या संख्येलाच आपण काय म्हणतो तर मूळ संख्या म्हणतो, प्राइम नंबर म्हणतो. मग आता मूळ संख्या कोणकोणत्या असतात हे माहीत पाहिजेत. कोणकोणत्या असतात तर ते कोणकोणते असतात ते आपण नंतर पूर्ण पाहून घेऊ. तोपर्यंत जे प्रश्न आपल्याला विचारले जातात ते आपण या ठिकाणी पाहू. तर या ठिकाणी तुम्हाला एवढं माहिती पाहिजे की एक ते एक ते पन्नास पर्यंत किती संख्या असतात, ते एक ते पन्नास पर्यंत असतात पंधरा. त्याच्यानंतर एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत किती असतात तर असतात पंचवीस. म्हणजे सुरुवातीच्या पन्नास ज्या संख्या आहेत त्याच्यात असणार पंधरा आणि एकावन्न पासून शंभर पर्यंत असणार दहा, म्हणजे झाल्या किती पंचवीस. तर तुम्हाला हे महत्त्वाचं आहे, या ठिकाणी तुम्हाला विचारलं जातं की एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या असतात, तर पंचवीस असतात. त्याच्यानंतर सर्वात लहान, आता महत्त्वाचे प्रश्न आहे त्याच्यात सर्वात लहान मूळ संख्या, सर्वात लहान मूळ संख्या असणार दोन, झिरो नाही एक नाही, सर्वात कोणती लहान संख्या असणार मूळ दोन. त्याच्यानंतर सर्वात लहान दोन अंकी, दोन अंकी मूळ संख्या, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की सर्वात लहान दोन अंकी मूळ संख्या सांगा, तर ती काय असणार, ती असणार अकरा. कारण दोन अंकी संख्या सुरू कुठून होतात दहा पासून, मग दहा आता मूळ संख्या नाही, मग कोणती असणार अकरा. त्याच्यानंतर अजून आपल्या याच्यात काय प्रश्न निघाले याच्यात, अजून याच्यात तुम्हाला विचारलं जाऊ शकतं सर्वात मोठी दोन अंकी संख्या तुम्ही सांगू शकता. तर या ज्यावेळेस सत्त्याण्णव असतील ज्यावेळेस तुम्ही संख्या पाहसाल त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी कळेल. याच्यात आपण अजून एक असा प्रश्न घेऊ, हा सर्वात लहान, सर्वात लहान नाही तर आता एक असा प्रश्न येतो की एकमेव, एकमेव सममूळ संख्या, सममूळ संख्या ज्या खूप वेळेस विचारलेले आहे परीक्षेत या पद्धतीने की एकमेव सममूळ संख्या कोणती, सममूळ संख्या कोणती तर ती असणार आहे दोन. म्हणजे जेवढ्या काही तुम्ही मूळ संख्या पाहणार आहे तर त्याच्यात एकच समसंख्या असणार ती म्हणजे दोन, बाकी सर्वच्या सर्व विषम संख्या राहतील, बाकी सर्वच्या सर्व विषम संख्या राहतील, बाकी सर्व विषम राहतील, फक्त दोन ही एक संख्या अशी असणार आणि सर्वात लहान असणार ती असणार सम. त्याच्यानंतर एवढ्या झाल्याच्या नंतर आता आपण पाहू की त्या पंचवीस, एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या कोणत्या आणि त्या कशा लक्षात ठेवायच्या. तर एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या पाहायच्या, त्यासाठी तुम्हाला पहिल्या सर्वात पहिले आपण या ठिकाणी काय करू, एक पासून दहा पर्यंत पाहू. एक पासून दहा पर्यंत दोन असती, दोन नंतर एक पासून दहा पर्यंत पाहिलो आपण, दोन असती, दोन नंतर तीन असती, त्याच्यानंतर पाच असतात, त्याच्यानंतर सात असतात. ह्या चार एक ते दहा पर्यंत असतात सम, कोणत्या संख्या, मूळ संख्या. सर्वात लहान दोन, नंतर तीन, पाच, सात, त्याच्यानंतर असते अकरा, बारा राहणार नाही कारण आता समसंख्या याच्यात येणारच नाही, समसंख्या घ्यायचीच नाही. त्याच्यानंतर येणार तेरा, त्याच्यानंतर चौदा नाही, पंधरा नाही, सोळा नाही, त्याच्यानंतर येणार सतरा, अठरा नाही, त्याच्यानंतर येणार एकोणवीस, त्याच्यानंतर किती येणार? एकोणवीस येणार. त्याच्यानंतर एकवीस, एकवीसला भाग जातो का? आता एकवीसला पहा, ती एक न भाग जातो, एक न भाग जातो, ते पाहायचं काम नाही. दोन न भाग जाणार नाही, तीन न भाग जातो, म्हणजेच एक सोडून आणि स्वतः सोडून तिला तीन न पण भाग चालला, सात न पण भाग चालला, मग ती राहणार नाही. मग एकवीस नाही, बावीस नाही, या ठिकाणी किती येतील? तेवीस. चोवीस समसंख्या आहे, चोवीस येणार नाही. पंचवीस, पंचवीस ते येणार नाही, पाच न भाग जातो. त्याच्यानंतर सव्वीस नाही, सत्तावीस, आता सत्तावीस, सत्तावीस येईल का? सत्तावीसला नऊ त्रिक सत्तावीस आणि तीन तीन नऊ सत्तावीस, म्हणजे तीन न भाग चालला, नऊ न भाग चालला, मग ती सत्तावीस पण राहणार नाही. मग या ठिकाणी किती येतील? एकोणतीस येतील. या ठिकाणी किती येतील? एकोणतीस. ह्या झाल्या एकवीस पासून तीस पर्यंतच्या संख्या. त्याच्यानंतर एकतीस, तेहतीस नाही, बत्तीस नाही, तेहतीस नाही, चौतीस नाही, पस्तीस नाही, छत्तीस नाही, सदोतीस येतील. किती येतील? सदोतीस. अडोतीस नाही, एकोणचाळीस नाही, चाळीस नाही, किती राहिली? एकतीस आणि सदोतीस या दोनच राहतील या ठिकाणी. त्याच्यानंतर आता राहणार एक्केचाळीस पासून पन्नास पर्यंत, मग एक्केचाळीस येणार. त्याच्यानंतर बेचाळीस नाही, त्रेचाळीस, चौवेचाळीस नाही, पंचेचाळीस नाही, शेहेचाळीस नाही, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस नाही, एकोणपन्नास नाही. एकोणपन्नास कशामुळे नाही? साती साती एकोणपन्नास, सातनं भाग जातो, एकोणपन्नास पण राहणार नाही. म्हणजेच या ठिकाणी पहा चार चार दोन दोन तीन, चार चार दोन दोन तीन असं पण लक्षात ठेवू शकता तुम्ही, एक्केचाळीस ते सत्तेचाळीस. आता कोणत्या राहतील? एकावन्न पासून एकावन्न पासून राहतील साठ पर्यंत. एकावन्न राहील का? नाही. एकावन्न कशामुळे राहणार नाही? कारण तिला तीन न भाग जातो. त्याच्यानंतर एकावन्न राहणार नाही, बावन्न राहणार नाही, या ठिकाणी राहतील त्रेपन्न, चोपन्न राहणार नाही, पंचावन्न राहणार नाही, छप्पन राहणार नाही, सत्तावन्न, अठ्ठावन्न आणि एकोणसाठ. या ठिकाणी किती येतील? एकोणसाठ येतील. सत्तावन्न कशामुळे राहणार नाही? कारण सात आणि पाचची बेरीज होती बारा, म्हणजे तीन पण भाग जाईल त्या ठिकाणी जाणार, तीन भाग जाईल. त्याच्यानंतर कोणती संख्या राहील? त्रेपन्न आणि एकोणसाठ झाल्याच्या नंतर राहतील एकसष्ट पासून सत्तर पर्यंत. मग एकसष्ट मध्ये येतील सहा, एकसष्ट, बासष्ट येणार नाही, त्रेसष्ट येणार नाही, चौसष्ट नाही, पासष्ट नाही, सहासष्ट नाही, सदुसष्ट, अडुसष्ट येणार नाही, एकोणसत्तर, एकोणसत्तर येणार नाही, सत्तर येणार, सत्तर येणार नाही, कारण सत्तर काय समसंख्या आहे, समसंख्या येणार नाही कोणतीच. त्याच्यानंतर एकसष्ट सदुसष्ट झाल्याच्या नंतर आता एकाहत्तर पासून ऐंशी पर्यंत, एकाहत्तर पासून ऐंशी पर्यंत, एकाहत्तर राहतील का? तर एकाहत्तर राहील. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बहात्तर नाही, त्र्याहत्तर राहतील, चौऱ्याहत्तर राहतील का? समसंख्या आहे. पंच्याहत्तर राहतील का? पाच न भाग जातो. शहात्तर राहतील का? समसंख्या आहे, शहात्तर नाही. सत्याहत्तर राहतील का? सात सात चौदा, अकरा न भाग चालला सत्याहत्तरला. त्याच्यानंतर अठ्याहत्तर राहतील का? तर अठ्याहत्तर राहणार नाही, अठ्याहत्तर, अठ्याहत्तर समसंख्या आहे. एकोणऐंशी या ठिकाणी किती येतील? सेवन्टी नाईन येतील, म्हणजे आठ आठ सोळाशे एकोणऐंशी राहतील. त्याच्यानंतर राहतील त्र्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि नव्वद पर्यंत राहतील त्र्याऐंशी, नंतर राहतील एकोणनव्वद आणि नंतर राहतील सत्त्याण्णव. म्हणजेच या ठिकाणी आपण म्हणू शकतो पंचवीस संख्या झाल्या का पाहू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीस. एकूण संख्या किती झाल्या? पंचवीस संख्या झाल्या. किती झाल्या तर पंचवीस. आणि आपण पाहिलं होतं की एक पासून शंभर पर्यंत पंचवीस संख्या असतात, त्याच्यात सर्वात लहान असते दोन आणि एकमेव समसंख्या ती असणार दोन. मग ह्या पूर्ण संख्या तुम्हाला पाठ पाहिजेत. तुम्हाला सिरीज पण विचारल्या जाते याच्यावरून कधी कधी. त्याच्यानंतर समसंख्या खालीलपैकी कोणती संख्या ही मूळ संख्या नाही असं पण विचारलं जाऊ शकतं. एकूण किती आहेत ते पण विचारलं जाऊ शकतं. तुम्हाला एवढं माहिती पाहिजे. एक ते पन्नास पर्यंत, एक ते पन्नास पर्यंत किती असणार आहेत? पंधरा असणार आहेत. त्याचबरोबर एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत त्या पंचवीस असणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर ह्या झाल्या आपल्या मूळ संख्या. त्याच्यानंतर आपण याच्यातूनच एक आज असा एक टॉपिक पाहू जो असतो याच्यावरच डिपे याच्यावरच असतो, तो म्हणजेच सहमूळ संख्या. सहमूळ संख्या काय असतात ते आपण या ठिकाणी पाहू. सहमूळ संख्या म्हणजेच काय? आता ह्या झाल्या प्राइम नंबर. आता पाहू आपण को प्राइम नंबर. प्राइम नंबर नंतर पाहू को प्राइम म्हणजे सहमूळ संख्या. या ठिकाणी असणाऱ्या आपल्या सहमूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजेच आपण म्हणतो को प्राइम नंबर. काय असणार आहेत? Coprime numbers. आता को प्राइम नंबर्स काय असतात? मूळ संख्येत काय होतं? मूळ संख्या होत्या ज्याला कोणत्याही संख्येने भाग जात नाही, एक सोडून आणि त्याच्यानंतर एक सोडून आणि स्वतः सोडून, म्हणजे स्वतः आणि एक सोडला तर कोणत्याही संख्येने भाग जाणार नाही. आता ह्या ज्या सहमूळ असणार आहेत, को प्राइम नंबर जे असणार आहेत, ह्या संख्या अशा असणार आहेत ज्याच्या दोन संख्या आपण जर घेतल्या तर त्या दोन संख्येमध्ये सामायिक विभाजक फक्त एक हा राहील, बाकी कोणताही सामायिक विभाजक राहणार नाही. म्हणजेच कोणत्याही दोन संख्येमध्ये जर एक सोडून सामायिक विभाजक कोणताही दुसरा नसेल तर त्या संख्या असतात सहमूळ संख्या. या ठिकाणी आपण लिहून घेऊ शकतो आणि नंतर आपण उदाहरण पाहू कशा पद्धतीनं एक सोडून एक सोडून कोणत्याही दोन संख्येमध्ये किंवा असंही हो पण कोणत्याही दोन संख्येमध्ये कोणत्याही दोन संख्यांमध्ये कोणत्याही दोन संख्यांमध्ये एक सोडून म्हणजे एक व्यतिरिक्त एक सोडून कोणताही सामायिक विभाजक नसेल तर त्या संख्यांना तर त्या संख्यांना काय म्हणतात? सहमूळ संख्या असे म्हणतात. सहमूळ संख्या म्हणतात. कशामुळं? सहमूळ म्हणजेच त्या दोन संख्येत, जसं की तुम्हाला घेतले मी अकरा घेतले आणि बारा घेतले, अकरा आणि बाराला अशी संख्या सांगा जिला या, या दोन्ही संख्येला, ज्या संख्येने या दोन्ही संख्येला भाग जाईल. एक न भाग जाईल अकराला, एक न भाग जाईल बा बाराला, दोन न फक्त बाराला जाईल अकरा जाणार नाही, तीन न फक्त बाराला जाईल अकराला जाईल, चार न बाराला जाईल अकराला जाणार नाही. म्हणजेच कोणती संख्या जर तुम्ही या ठिकाणी घेतली तर एक सोडला तर दुसऱ्या कोणत्याच संख्येने या दोन्ही संख्येला भाग जात नाही. मग तुम्ही इथे असं म्हणू शकता की क्रमागत संख्येला आपण मूळ संख्या म्हणजे आपलं सहमूळ संख्या या ठिकाणी म्हणू शकतो. कोणत्याही दोन क्रमागत संख्या घ्या, त्याला काय त्याचा जो विभाजक असणार इथं ते वेगवेगळे असणार एक सोडून, मग त्या असतात आपल्या कोणत्या संख्या तर सहमूळ संख्या. मग आपण आपण या ठिकाणी असा एक पॉईंट लिहून घेऊ शकतो अजून की दोन क्रमागत संख्या ह्या सहमूळ संख्या असतात. क्रमागत संख्या सहमूळ संख्या असतातच. म्हणजेच कसं की अकरा बारा घेतले आपण, त्याचबरोबर पंचवीस आणि सव्वीस घेतले आपण. म्हणजे याच्यात जर तुम्ही पाहिलं कोणता सामायिक विभाजक पडणार नाही, या दोन्ही संख्येला कोणत्या एकाच संख्येने भाग जाणार नाही. त्याच्याबरोबर तुम्हाला घेतले मी बारा आणि पंचवीस, अशाही काही संख्या आहेत बारा आणि पंचवीस, या दोन संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जाईल का, तर भाग जाणार नाही. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण पाहू आता जोडमूळ संख्या. शेवटचा टॉपिक असणार आहे आजचा, आणि याच्यात आपण पाहणार आहे जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या आता सहमूळ संख्या झाली, आता जोडमूळ संख्या काय राहतील? तुम्ही जेवढ्या काही मूळ संख्या पाहिल्या त्याच्यातच त्या जोडमूळ संख्या असणार आहेत. मग जोडमूळ संख्या कोणत्या असतील, तर जोडमूळ संख्या असणार इथं जोडमूळ संख्या. मग जोडमूळ संख्या आपण कशा ओळखणार? जोडमूळ संख्या म्हणजेच क्रमागत दोनचा फरक असणाऱ्या जोड क्रमागत दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्येला, म्हणजेच क्रमागत असल्या पाहिजे आणि दोनचा फरक असला पाहिजे त्याच्यात. मग या ठिकाणी आपण म्हणू शकतो दोनचा फरक असणाऱ्या दोनचा फरक असणाऱ्या क्रमागत मूळ संख्यांना क्रमागत मूळ संख्यांना काय म्हणणार आपण या ठिकाणी जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या जोडमूळ संख्या म्हणजेच काय, twin prime number, twin prime numbers, twin prime numbers म्हणजेच अशा संख्या ज्याच्या मधात दोनचा फरक आहे पण त्या मूळ संख्या आहे. जसं की सर्वात पहिले आपण पाहिली होती दोन संख्या, दोन घेतली होती, नंतर तीन होते, नंतर पाच होते, त्याच्यानंतर सात होते, नंतर अकरा होती, अकराच्या नंतर किती होते तेरा होते, तेराच्या नंतर किती होते सतरा होते, सतराच्या नंतर एकोणीस होते, त्याच्यानंतर एकवीस आणि तीसपर्यंत आपण काय पाहिलं तेवीस होती आणि एकोणतीस होती, त्याच्यानंतर एकतीस होती, बत्तीस नव्हती, तेहतीस नव्हती, चौतीस नव्हती, पस्तीस नव्हती, छत्तीस नव्हती, सदोतीस होती, त्याच्यानंतर एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, त्याच्यानंतर एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्याच्यानंतर घेऊ आपण एकाहत्तर या ठिकाणी, बहात्तर, त्र्याहत्तर, त्याच्यानंतर चौऱ्याहत्तर नाही, पंच्याहत्तर नाही, शहात्तर येणार नाही, सत्याहत्तर येणार नाही, अठ्याहत्तर येणार नाही, एकोणऐंशी येतील, त्याच्यानंतर त्र्याऐंशी येतील, त्याच्यानंतर एकोणनव्वद येईल आणि सत्त्याण्णव येईल. किती झाल्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीस. ह्या झाल्या कोणत्या मूळ संख्या झाल्या. आता याच्यात आपण हे पाहू की जोडमूळ संख्या कोणकोणत्या आहे, म्हणजे ज्याच्यात दोनचा फरक आहे. आता तीन आणि दोन आणि तीन मध्ये दोनचा फरक आहे का तर नाही, पाच आणि दोन मध्ये तीन मध्ये कितीचा फरक आहे तर याच्यात दोनचा फरक आहे. ही झाली पहिली जोडमूळ संख्या. त्याच्यानंतर पाच सहा आणि सात याच्यात सुद्धा दोनचा फरक आहे, ही झाली दुसरी जोडमूळ संख्या. त्याच्यानंतर सात आठ नऊ दहा अकरा जास्त आहे, अकरा बारा आणि तेरा, अकरा आणि तेरा पाचचा फरक आहे, आपलं दोनचा फरक आहे. सतरा अठरा एकोणीस याच्यात सुद्धा दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर तेवीस एकोणतीस नाही, एकोणतीस तीस आणि एकतीस याच्यात सुद्धा दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर सदोतीस आणि एक्केचाळीस, एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस या ठिकाणी सुद्धा दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर त्रेचाळीस सत्तेचाळीस झाले, सत्तेचाळीस त्रेपन्न, त्रेपन्न एकोणसाठ, एकोणसाठ साठ एकसष्ट याच्यात सुद्धा दोनचा फरक आहे. एकसष्ट सदुसष्ट नाही, एकाहत्तर त्र्याहत्तरमध्ये सुद्धा दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर त्र्याहत्तर एकोणऐंशी नाही, एकोणऐंशी त्र्याऐंशी नाही, त्र्याऐंशी एकोणनव्वद नाही आणि एकोणनव्वद सत्त्याण्णव नाही. तर या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ किती झाल्या, आठ झाल्या. तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्येच्या जोड्या, जोडमूळ संख्येच्या जोड्या, संख्यांच्या एकूण जोड्या एकूण जोड्या किती येतं? आठ जोड्या असणार आहेत. आठ जोड्या आहेत. किती आहेत पहा, एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, पाच आहे, सहा आहे, सात आहे आणि या ठिकाणी आठ आहे. अशा एकूण आठ जोडमूळ संख्येच्या जोड्या या ठिकाणी आपण पाहिल्या. तर ह्या झाल्या पूर्णच्या पूर्ण जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या आणि मूळ संख्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.